रखडलेल्या मंत्रिमंडळाचा विस्तार हा येणाऱ्या काही होणार असून आमचे नेते नेते एकनाथ शिंदे हे आहेत ते योग्य तो निर्णय घेतील असं मत प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलंय शिवसेनेकडून प्रताप सरनाईक यांना मंत्रिपदाची जबाबदारी मिळू शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे याबद्दलच भाष्य करत असताना प्रताप सरनाईक यांनी आपलं मत व्यक्त केलंय सगळ्यांच्या माध्यमातून रोज चित्र दूर वाहिन्या ज्या आहेत त्यामध्ये नाव हो माझं ऐकतोय त्याचबरोबर विविध वृत्तपत्रांमध्ये पण नाव येत हो आहेत आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि आता तब्बल दोन हजार चोवीस साली तर जनतेनं मला या कोकणातून सर्वाधिक जे आहे ते मतदान केलेलं म्हणजे एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतदान मिळालंय आणि एक लाख आठ हजारापेक्षा जास्त मताधिक्य लोकांनी मला दिलेलं आहे दोन महापालिका माझ्या क्षेत्रात येत असताना सुद्धा प्रत्येक वेळेस लोकांनी जास्तीत जास्त प्रेम मतरूपी देण्याचा प्रयत्न मला केलेला आणि तो यशस्वी झालेला आहे मला खात्री आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे ठाणेकर आहे गेल्या वेळेस जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा आम्हालाही असं वाटत होतं की आम्ही मुख्यमंत्रीच आहोत अशा आविर्भावामध्ये आम्ही वावरत होतो आणि तशा पद्धतीची कामं या शहरासाठी आम्ही करत होतो ह्याही वेळेस निश्चितपणे जो काही मंत्रिमंडळाचा विस्तार आहे तो विस्तार लवकरच केला जाईल आणि एकनाथ शिंदे साहेब देणारे आहेत तुम्ही सगळेजण ओळखतात योग्य वेळी कोणाला काय द्यायचं हे त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे माहीत आहे त्यांना काही कोणी सांगायची गरज नाही त्यामुळे निश्चितपणे माझा विचार करतो तरुण ते भविष्यामध्ये योग्य ती जबाबदारी माझ्यावर देतील आणि फक्त ठाण्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि पक्षाचा विस्तार करण्यासाठी पुढील पाच वर्षात काहीतरी जबाबदारी माझ्या अंगावर ते देतील याची मला खात्री आहे